नमस्कार. श्री शिवमहापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 44, अंधकाची तपश्चर्या आणि त्याचा स्वैराचार. श्री गणेशाय नमः. सनत कुमार म्हणाले, व्यासजी, आता मी तुम्हाला अंधकाची हकीकत सांगतो. एके दिवशी हिरण्याक्षाचा हा पुत्र आपल्या बंधूंबरोबर क्रीडा करीत होता. तेव्हा ते उपहासाने म्हणाले, अंधका, तू आंधळा आहेस, तुला राज्य काय करायचे आहे? तुझा पिता हिरण्याक्ष मूर्ख होता. त्याने कठीण तपश्चर्या करून शिवजींना प्रसन्न करून घेतले आणि त्या तपाचे फल म्हणून तुझ्यासारख्या कुरूप, आंधळ्या आणि विकृत पुत्राला घेऊन आला. तू त्याचा औरस पुत्र नाहीस, म्हणून आम्हीच त्याच्या राज्याचे खरे वारसदार आहोत. आम्ही तुला राज्य देणार नाही. भावांचे बोलणे ऐकून अंधकाला फार वाईट वाटले. त्याने त्यांची कशीबशी समजूत काढली, त्यांना शांत केले. पित्याच्या राज्यावर आपला हक्क प्रस्थापित करण्यासाठी त्याला स्वतःचे सामर्थ्य सिद्ध करणे आवश्यक वाटू लागले. त्याने बुद्धिपूर्वक नीट विचार केला. हे राज्यलोभी चुलत बंधू स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी आपला वध करायलाही मागे पुढे पाहणार नाहीत हे त्याच्या लक्षात आले. त्याने त्याच रात्री गृहत्याग केला. तो निर्जन अरण्यात गेला. तेथे दोन्ही हात वर करून आणि एका पायावर उभे राहून त्याने 10,000 वर्षे अन्न पाणी न घेता कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर तो अग्नीमध्ये स्वतःच्या मांसाच्या आहुती देऊन आराधना करू लागला. त्यामुळे वर्ष पूर्ण होईपर्यंत त्याच्या अस्थी आणि नसाच शिल्लक राहिल्या. अंधकाची तपसाधना पाहून देव आश्चर्यचकित झाले. भयभीत होऊन ब्रह्माजींना शरण गेले. अंधकाला तपापासून परावृत्त करा अशी विनंती करू लागले. त्यांचे म्हणणे मान्य करून ब्रह्माजी त्वरेने अंधकापाशी आले व म्हणाले, वत्सा, तुझ्या तपश्चर्येने मी प्रसन्न झालो आहे. तू माझ्याकडून कोणताही दुर्लभ वर मागून घे. त्यांना पाहून अंधकाला अतिशय आनंद झाला. त्याने त्यांना नमस्कार केला, त्यांची मनोभावे स्तुती केली व म्हणाला, पितामह, ज्या निष्ठुर भावांनी माझ्याशी गैरवर्तन केले, माझे राज्य हिरावून घेतले, ते प्रल्हादादी सर्व सेवक माझे सेवक व्हावेत. मला दिव्य नेत्र प्राप्त व्हावेत. इंद्रादी देवांनी मला करभार द्यावा. तसेच देव, दानव, दैत्य, यक्ष, गंधर्व, सर्प, मनुष्य, नारायण, शंकर आणि कोणत्याही शत्रूपासून मला कधीही मृत्यू येऊ नये. त्याचे मनोगत जाणून ब्रह्माजींना मोठी चिंता उत्पन्न झाली. ते म्हणाले, अंधका, तू तपस्वी आहेस. आरंभ तेथे अंत हा सृष्टी नियमही तू जाणतोस.
तुझ्यासारख्या सत्पुरुषाने प्रदीर्घ आयुष्याचा विचारही करू नये. इतर सर्व गोष्टी तुझ्या मनासारख्याच होतील, पण काळाला डावलून कोणीही जाऊ शकत नाही. म्हणून कोणत्याही अशक्य अटीवर तू मृत्यू मागून घे. त्यांची विनंती मान्य करून अंधक म्हणाला, पितामह, असे असेल तर जी सर्वश्रेष्ठ स्त्रीरत्न आहे, मला माते समान आहे, मनुष्यांना दुर्लभ आणि काया वाचा मनानेही प्राप्त होणे अशक्य आहे, तिच्याविषयी राक्षसी भावाने माझ्या मनात कामवासना उत्पन्न झाली तर भगवान शिवजींकडून मला मरण यावे. अंधकाचे बोलणे ऐकून ब्रह्माजींना आश्चर्य वाटले. त्यांनी शिवजींचे स्मरण केले आणि त्यांच्या अनुज्ञेने म्हणाले, हे दैत्येंद्रा, सर्व काही तुझ्या इच्छेनुसारच होईल. आता तपश्चर्येतून निवृत्त होऊन शत्रूंबरोबर युद्ध कर. तेव्हा अंधक म्हणाला, हे विभो, माझ्या शरीरावर फक्त अस्थि आणि स्नायू शिल्लक आहेत. या शरीराने मी शत्रूंबरोबर काय युद्ध करणार? तेव्हा ब्रह्माजींनी त्याला हाताने स्पर्श केला आणि ते स्वस्थानी गेले. त्यांच्या पुण्यस्पर्शाने त्याला डोळे आले, बलवान शरीर प्राप्त झाले, तो सुंदर दिसू लागला. तपश्चर्या फलद्रूप झाल्यामुळे अंधकाचा आनंद गगनात मावत नव्हता. तो आपल्या राज्यात परत आला. तो वरदान प्राप्त करून आणि अत्यंत बलाढ्य होऊन आलेला आहे हे जाणून त्याच्या प्रल्हादादी चुलत बंधूंनी सर्व राज्य त्याच्या स्वाधीन केले. त्याच्या आज्ञेत राहून त्याची सेवा करू लागले. त्यानंतर अंधकाने स्वर्गावर स्वारी करून देवांना जिंकले. त्यांना आपल्या अधीन करून करभार देण्यास सांगितले. त्यानंतर त्याने नाग, गरुडादी पक्षी, सिंहादी हिंस्त्र श्वापदे, वृक्ष, पर्वत, यक्ष, राक्षस, गंधर्व आदी सर्वांना जिंकून आपल्या सामर्थ्याने वशीभूत केले. अशा प्रकारे स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांमध्ये आपले साम्राज्य प्रस्थापित करून तो निष्कंटक राज्याचा यथेच्छ उपभोग घेऊ लागला. याचा व्हायचा तोच परिणाम झाला. सत्ता, सामर्थ्य, पराक्रम आणि ऐश्वर यामुळे तो फारच उन्मत्त झाला. अहंकाराने शून्य बुद्धी होऊन दुष्टांच्या संगतीत राहू लागला. त्यांच्या सांगण्यावरून त्याने अनेक दुष्कर्मे केली. त्रिभुवनातील लक्षावधी स्त्रियांचा उपभोग घेऊन त्यांना शीलभ्रष्ट केले. तो नेहमी व्यसनाधीन असे. त्याने आपल्या कारकिर्दीत वैदिक धर्माचे उच्चाटनच करून टाकले. तो देवांना, ब्राह्मणांना व गुरुजनांनाही मानत नव्हता. तो सर्वांना तुच्छ वागणूक देत असे. त्याने परलोकात सुखावह होईल असे कोणतेही पुण्यकर्म केले नाही.
अशा प्रकारे त्याने बेधुंद जगून 10,000 वर्षे घालवली. एके दिवशी अंधक आपल्या सेनेसह मंदार पर्वतावर गेला होता. तो रमणीय प्रदेश पाहून त्याला तेथेच राहावेसे वाटले. त्याने आपल्या सामर्थ्याने तेथे एक नगर निर्माण केले. पर्वत शिखरावर स्वतःसाठी सुंदर मंदिर बांधले आणि तेथील निवासाचा आनंद घेऊ लागला. त्या महादैत्याचे दुर्योधन, वैधस आणि हस्ती हे 3 मंत्री होते. एकदा मंदराचलावर फेरफटका मारत असताना त्यांना एक नितांत सुंदर स्त्री दिसली. ते त्वरेने अंधकाकडे गेले व हर्षाने उत्तेजित होऊन म्हणाले, महाराज, या पर्वत परिसरातील एका गुहेत कोणी मुनी ध्यानमग्न होऊन बसला आहे. तो सुंदर आहे, रूपवान आहे. त्याच्या मस्तकावर जटामुकुट आहे आणि भाळावर प्रकाशमान चंद्रकोर आहे. त्याची अंगकांती गौरवर्ण आहे. त्याने आपल्या सर्वांगावर भस्मलेपन केले आहे. त्याच्या गळ्यात नर कपालांची माळ आहे. त्याने आपल्या शरीरावर सर्परूपी भूषणे धारण केली आहेत. कमरेला गजचर्म गुंडाळले आहे. व्याघ्रचर्म परिधान केले आहे. त्याच्या अंगावर रुद्राक्षांचे यज्ञोपवीत आहे. त्याला 4 हात आहेत. त्या हातांमध्ये क्रमशः त्रिशूळ, खडग, धनुष्यबाण ही आयुधे व डमरू आहे. तो अत्यंत तेजस्वी आहे. अशा प्रकारे त्या श्रेष्ठ तपस्व्याचे संपूर्ण स्वरूपच अद्भुत आहे. त्याच्याजवळच वानरासारखा दिसणारा भयंकर मुखाचा एक बलवान पुरुष उभा आहे. तो सर्व आयुधांनी युक्त आहे. त्याचा हात वृक्ष, कठोर, दणकट आहे. तो तपस्व्यांच्या रक्षणार्थ सज्ज आहे. त्याच्याजवळ पांढऱ्या रंगाचा एक वृद्ध बैल बांधलेला आहे. त्या तपस्व्या शेजारीच आम्ही एक नितांत सुंदर आणि तेजस्वी स्त्री पाहिली. ती सर्व शुभ लक्षणांनी युक्त आहे. तरुण आहे. तिचे लावण्य वर्णनातीत आहे. विरक्तालाही मोहून टाकेल असे तिचे स्वरूप आहे. तिने दिव्य वस्त्र परिधान केले आहे. तिच्या गळ्यात सुंदर सुंदर माळा आहेत. अंगावर हिरे, मोती, रत्ने, माणके व पोवळ्यांची सुवर्णाभूषणे आहेत. त्या स्त्रीचे काय वर्णन करावे? ज्याने तिला पाहिले त्याच्या दृष्टीनेच सार्थक झाले, एवढेच आम्ही म्हणू शकतो. ती अनुपम देखणी स्त्री त्या तपस्व्याची पत्नी असावी. महाराज, तुम्ही रत्नांचे भोक्ते आहात. त्रिभुवनातील सर्वच अमूल्य रत्ने तुमच्यापाशी आहेत. त्या रत्नांमध्ये हे स्त्रीरत्न सरस आहे असे आमचे प्रांजळ मत आहे. हे रत्न तुम्ही पाहिलेच पाहिजे, म्हणून तिला बोलावून आणा. मंत्र्यांच्या मुखातून त्या स्त्रीचे वर्णन ऐकून दैत्यराज अक्षरशः कामातूर झाला. त्याच्या सर्वांगात कंप उत्पन्न झाला. तिला पाहण्याची दुर्दम इच्छा निर्माण झाली. तिला बोलावून आणण्यासाठी त्यांनी त्या दोघांनाच पाठवले. ते चतुर्मंत्री त्वरेने त्या गुहेत गेले. त्यांनी मुनीला नमस्कार केला व म्हणाले, हे तपस्वी, हिरण्याक्षाचा पुत्र अंधक हा दैत्यांचा अधिपती आणि त्रिभुवनाचा स्वामी आहे. त्याचे सध्या येथेच वास्तव्य आहे. आम्ही त्याचे मंत्री आहोत. त्याने तुम्हाला जो निरोप सांगितला आहे तो ऐका. तो म्हणतो, हे मुनीश्वर, तुम्ही कोण आहात? कोणाचे पुत्र आहात? येथे कशासाठी आलेले आहात? ही सुंदर दिसणारी शुभलक्षणी स्त्री कोण आहे? कोठे भस्म फासलेले, जटाधारी, कुरूप, गळ्यात नरकपलांची माळा धारण केलेले आणि म्हाताऱ्या बैलावरून हिंडणारे तुम्ही, आणि कोठे ती पुष्टस्तनांची लावण्यवती? क्षमा करा, पण ही स्त्री तुमच्या योग्यच नाही. ही माझ्याकडेच असणे योग्य आहे. अशा परमसुंदरीला घेऊन तुम्ही येथे येणे, हिला बाजूला बसवून ध्यानमग्न होणे, हे सर्वच अयोग्य आणि विरुद्ध आहे. तुम्ही हिच्या मनाचा व भावनांचा विचारच केलेला दिसत नाही. हे स्त्रीरत्न तुमच्याकडे असणे हा ती हिच्या सौंदर्याचा अपमान आहे. हिऱ्याला सोन्याचेच कोंदण हवे, त्याशिवाय तो शोभून दिसत नाही. तुमच्याबरोबर राहून हिचे सौंदर्य वाया जात आहे. म्हणून हे रत्न सुखाने माझ्या स्वाधीन करा, त्यातच तुमचे भले आहे. मी त्रैलोक्याचा स्वामी आहे. माझ्या आज्ञेचे उल्लंघन केले तर तुमचा नाश निश्चित आहे. अंधकाच्या मंत्र्यांचे बोलणे ऐकून तपस्वी हसून म्हणाला, दैत्यांनो, तुमच्या स्वामीला माझा निरोप सांगा. त्याला म्हणावं, मी रुद्र आहे. येथे गुहेत बसून इतरांना दुर्लभ असे पाशुपत व्रत आचरत आहे. मी माझ्या मात्या पित्याचे कधीही स्मरण करत नाही. ही माझी पत्नी आहे. ही सुंदर, तरुण, सर्व सहन करणारी, सर्व शक्तींनी संपन्न, सिद्धिरूप आणि सर्व व्यापिनी आहे. मी कसा आहे? माझ्या तुलनेत ही कशी आहे? ही माझ्या योग्य आहे की नाही? मी हिच्या मनाचा विचार करतो की नाही? या सर्व गोष्टींशी तुला काहीही घेणे देणे नाही. तू तुझे काम कर, मी माझे काम करतो. तू दैत्यांचा अधिपती आहेस. दुसऱ्यांच्या खाजगी आयुष्यात नाक खुपसणे आणि परस्त्रीची अभिलाषा धरणे तुला शोभत नाही. आता तुला योग्य वाटेल ते तू कर. तपस्वी रूपातील शिवजींचे बोलणे ऐकून ते मंत्री अंधकाकडे गेले. त्यांनी दैत्यराजाला प्रणाम केला, त्याचा जय जयकार केला. त्याला तपस्वीकडील सर्व वृत्तांत सांगितला व पुढे म्हणाले, महाराज, तुम्ही दैत्यांचे अधिपती आहात, तरीही त्याने तुम्हाला तुच्छ लेखले. तो म्हणाला, अंधक स्वतःला त्रिभुवनाचा स्वामी समजतो, पण त्याच्यापाशी ना शौर्य आहे ना धैर्य. तो निशाचर, दानव, कृपण, क्रूर, कृतघ्न आणि पापी आहे. तो मृत्यूला घाबरतो. कोठे मी आणि कोठे तो भित्रा दानव? कोठे माझे हे दिव्य स्वरूप आणि कोठे तो अभागी निशाचर?
कोठे माझी दारुण शस्त्रे, कोठे माझे मृत्यूला संत्रस्त करणारे युद्ध कौशल्य आणि कोठे तो म्हातारपणाने जर्जर झालेला दैत्यराज. त्याची सेनासुद्धा असून नसल्यासारखीच आहे. तथापि अजूनही त्याच्यात काही सामर्थ्य असेल तर त्याने माझ्याशी युद्ध करावे. माझी भयानक अस्त्रे पाप्यांच्या संहारासाठीच राखून ठेवलेली आहेत. माझ्याकडे वज्रासारखी कठोर अस्त्रे आहेत. त्यांच्याबरोबर अंधकाचे कोमल शरीर टिकू शकेल काय, याचा विचार करून त्याने निर्णय घ्यावा. महाराज, त्यानंतर त्या तपस्व्याने मौन धारण केले आणि तो ध्यानमग्न झाला. अंधकाच्या मंत्र्यांनी सर्व वृत्तांत विपर्यास करून सांगितला. त्यामुळे त्याच्या संतापाला पारावारच राहिला नाही. तो मूढबुद्धी दैत्य त्रिभुवन सुंदरी जगन्माता पार्वतीवर मोहित झाला होता. कामभावाने उत्तेजित होऊन तिला पाहण्यासाठी, तिला आपलीशी करण्यासाठी आतुर झाला होता. अध्याय 44वा समाप्त.